चला, आपल्याला या ठिकाणी चौकोन, आपल्याला या ठिकाणी चौकोन म्हणजे काय हे समजून घ्यायचंय. चौकोन आपण आपण या ठिकाणी चौकोन काढलेला आहे. काय काढलेला आहे? चौकोन. चौकोनाला आपल्याला संपूर्ण चौकोन आपल्याला समजून घ्यायचं. जसं की आपण काल पूर्ण जे आहे भौमितिक रचना आपण बघितली किंवा लंब काढणे बघितलं, कोन दुभागणे बघितलं, ठीक आहे. तर आपल्याला संपूर्ण चौकोन समजून घ्यायचा आहे. काय समजून घ्यायचं आहे? संपूर्ण चौकोन. पण चौकोनाच्या संदर्भातील आपल्या मनामध्ये कोणत्याच अशा चुकीच्या कल्पना राहता कामा नये, समजून घ्यायचं. मी जर समजून घ्या आमच्या रवणला जर उभं केलं, रवणला म्हणलं रवण या कोणाचं माप किती रे, या कोणाचं माप किती रे, नव्वद अंश सांगेल मला रवण, बरोबर. मग रवण ह्या कोणाचं किती रे मग? नव्वद अंश सांगेल. आणि ह्या कोणाचं किती मग? बरं बरं. आणि याच नव्वद आहे. मग चौकोनाचं माप किती आहे मग? तीनशे साठ अंश. ओके, बसा. चला तर मग आज आपल्याला काय करायचंय? चौकोन समजून घ्यायचंय. काय करायचंय? चौकोन समजून घ्यायचं आहे. चौकोनातील सर्व म्हणजे सगळे ज्या काही कन्सेप्ट आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. मग चौकोनातल्या भुजा असतील, चौकोनाची बाजू असेल, चौकोनाचे कोन किती आहे, चौकोनाचं माप किती आहे, चौकोनाचं प्रत्येक कोनाचं माप किती आहे, ठीक आहे, की चौकोनाला असलेले कर्ण किती असतील किंवा चौकोनाच्या चार बाजूचे असलेले लगतचे कोणते कोण आहे, सम्मुख म्हणजे समोरासमोरचे कोणते कोण आहे, बाजूचे कोणते कोण आहे, बाजूची दिलेल्या चौकोनाच्या बाजूची कोणती बाजू आहे, हे आपण आकृतीचं जर निरीक्षण केलं तर आपल्याला सहज सांगता येतं. त्यामुळे निरीक्षण करून प्रत्येक गोष्टीकडे आपण लक्ष ठेवायचं आहे. तर मग या ठिकाणी आपल्याला काय म्हणता येईल की चार रेषांनी, काय म्हणता येईल, चार रेषांनी जो काही भूभाग किंवा जे क्षेत्र काय केलंय, खंडित केलंय म्हणजे एकत्रित केले गेलंय, आखल्या गेलेलं आहे, त्याला आपण चौरस असं म्हणायचं. चौरस, चौरस.
चौरंग वगैरे नवरीसाठी नवरदेवासाठी आणतात तो काही खाली पाट वगैरे, त्याला चौरंग वगैरे म्हणतात ना काहीतरी, चौरंग वगैरे म्हणजे त्याला चौ चार म्हणजे ओके. तर या ठिकाणी आपण जर इकडे बघितलं तर आपण काढले या ठिकाणी बघा एक रेषा आहे, एक रेषा आहे, एक रेषा आहे आणि एक रेषा, चार रेषा काढल्या. चार रेषेच्या आतील हा जो काही बंदिस्त भाग आहे या बंदिस्त भागालाच आपण चौरस असं म्हणायचं किंवा चौकोन असं म्हणायचं. मग या चौकोनाकडे बघत असताना आपल्याला लक्षात येईल, या चौकोनाकडे बघत असताना आपल्याला लक्षात येईल की या ठिकाणी किती रेषा आहेत, एक दोन तीन चार. ओके. त्याच्यानंतर पुन्हा आपलं तुम्हाला जर म्हणलं तर रेषे चार रेषा आहेत असं म्हणून चालणार आहे का? नाही चालणार आहे. मग त्या कोणकोणत्या रेषा आहेत तर मग त्या रेषेला नावं पण आहे. मग तुम्ही रेषा ए बी सांगणार, रेषा बी सी सांगणार, रेषा सी डी सांगणार, रेषा डी ए सांगणार. म्हणजे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. क्लॉकवाईज म्हणजे घड्याळीच्या काट्यानुसार आणि अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळीच्या विरुद्ध दिशेनुसार असंही सांगू शकता. जसे तुम्हाला मी म्हणलं रेषा सांगणार बाबा ईडी सांगणार, परंतु आपलं ईडी सांगणार जर बरं वाटत नाही, कारण ईडी म्हणल्यानंतर दवाखान्यातच न्यावं लागते. दवाखाना कुठे आहे? एक बरळ्याचा आहे औरंगाबादला आणि एक पुण्याला आहे, तर आपण ईडीवर सांगू शकत नाही. ओके चालेल, काय हरकत नाही. तुम्ही पण ईडी सांगणार, डी सी सांगणार, नंतर सी बी सांगणार आणि डी ए सांगणार. या प्रकारे जे आहे तर आपल्याला जे आहे ते सगळं समजून घेणं गरजेचं आहे. याला नाव दिलेलं आहे, आपण उलट घ्या किंवा सुलट घ्या, क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज. तर मग आपल्या या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला जर विचारलं अरे हे काय रे चौकोन आहे, अरे बाबा चौकोन आहे, what is the name of this, त्याला काय म्हणतात? मग त्याला नाव देणार आहे की नाही तुम्ही? मग चौकोन, आता चौकोन न लिहिता चौकोन असं लिहायचं आपल्याला. म्हणजे आपण त्याचं वाचन असंही करू शकतो, असंही आपण त्याचं वाचन करू शकतो, चौकोन ए बी सी डी. परंतु हे कसं वाटतंय, थोडस ऑड वाटतंय म्हणायला, हे ऑड वाटतंय म्हणायला, म्हणून आपण काय करायचं, चौकोन ए बी सी डी असं म्हणायचं. ठीक आहे ना, डायरेक्ट असंच म्हणायचं. आपण काय म्हणायचं डायरेक्ट, आता कसं वाचणार याला, चौकोन एबीसीडी,
चौकोन एबीसीडी.
बरोबर आहे, असं वाचलंच गेलं पाहिजे. मी जर समजून घ्या असं लिहिलं, ठीक आहे, कसं वाचणार याला, त्रिकोण एबीसी. ठीक आहे. मी जर नुसतं असं जरी असं जरी केलं तर A B C. Okay, ठीक आहे, काय हरकत नाही. कोण ए बी सी, चला ठीक आहे. कोण ए बी सी मधला कोण कोणचा आहे मग यातला? बी हा कोण आहे. जे मधला बिंदू असतो तो कोण असतो, बरोबर आहे. आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कन्सेप्ट ह्या क्लिअर झाल्या पाहिजे. मग आता याला आपण या चौकोनाला काय केलं, नाव देऊन टाकलं. काय झालं याचं नाव काय आलं? चौकोन A B C A B C D नाव दिलं. आता तुम्ही जर माझं ना सर ठीक आहे, काय हरकत नाही आहे, नाव दिले, मग चौकोनाला काही आजूबाजूला काही बाजू आहे, तुम्ही चार बाजू सांगितल्या, मग सर मग सगळ्या चारही बाजूचं नाव लिहा ना सर, मग लिहा. मग बाजू सर्व भेटल्या. बाजू सांगा बरं मग, ए बी बाजू, हा बी सी बाजू, सी डी बाजू, डी. ओके, झाल्या चार बाजू, क्लिअर झालं. हो, चार बाजू. मग तुम्हाला मी अजून म्हणजे अरे याच्यात फक्त बाजूच आहे का, मग या बाजू एकत्र आल्यामुळे अजून काहीतरी तयार झालाय बघा, कोण पण तयार झाला. मग यातले कोण किती तयार झालेत? मग चार कोण झाले. हा एक कोण, हा एक कोण, हा एक कोण, हा एक कोण, कारण चार बाजू ते चार कोण तयारच व्हायला पाहिजे. मग सर मग काय सर कोणाचं नाव सांगा ना, मग घेतला कोण, हा कोण ए असाल, हा कोण बी असाल, कोण सी पण असाल आणि कोण डी पण असाल. ओके, आता सर हा कोण दिसतं ए, कोण बी ए, कोण सी, कोण डी कसं, तर मग आपण याला पूर्ण जर घेतलं कोण काय घेणार आपण, B A C, B A C, ठीक आहे. कोण आता तुम्हाला बी जर घ्यायचा असेल तर A B C, A B C सांगा आता पुढचा कोण, कोण हा सी. आता सी घ्यायचा आहे तर काय घेणार, बी सी डी, कोण बी सी डी. आता कोण तुम्हाला डी घ्यायचा आहे तर कोण डी, ए आ ए डी सी, हे चार कोणही झाले. ओके, हे कोण सांगितलेलं गेलं पाहिजे. मग या चौकोन ए बी सी डी मध्ये बाजू चार झाल्या, त्याच्यानंतर कोणही चार झाले, ठीक आहे, कोणही चार झाले, या बाजू झाल्या सगळ्या, एक कोण झाले.
आणि ह्या तसं जर घेतलं तसं मग प्रत्येक प्रत्येक कोणाचं जर यांना सगळ्यांना जर आपण बेरीज केली, या प्रत्येक कोणाची जर बेरीज केली हा तर बेरीज किती होते? तीनशे साठ. म्हणजेच प्रत्येक कोण किती किती अंशाचा? नव्वद अंश अधिक नव्वद अंश अधिक नव्वद अंश अधिक नव्वद अंश बरोबर तीनशे साठ अंश. डोक्यावर टिंब म्हणजे अंश वाचायचं. डोक्यावर टिंब म्हणजे काय वाचायचं? अंश वाचायचं, अंश. ओके. आता पुन्हा आपण चौकोनाकडे बघतो. आता चौकोनाकडे बघत असताना किरण, तुझ्या समोर कोणी बसेल का? नाही बसेल. ओके. तुझ्या मागे कोणी बसेल का? आहे. या चौकोनामध्ये प्रत्येकाच्या समोर प्रत्येक जण बसलेला आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा. मग या ठिकाणी चौकोनाकडे बघितलं तर एकमेकाच्या समोर काही ना काही आहे. ठीक आहे. मग तुम्हाला जर म्हटलं की बा बाजू, तुम्हाला मी जर म्हटलं समोरील बाजू, हा समोरील बाजू सांगा. आता मी जर तुम्हाला म्हटलं चला रे भो, ए बीच्या समोरची बाजू कोणची आहे? कोणची आहे? B C. बर, चला रे भो, नंतर मग आधी हा ए बीच्या ए बी समोरची डी बी सी. ओके, चला. त्याच्यानंतर मी म्हणेल चला रे भाऊ, ए डीच्या समोरची बाजू कोणची आहे? ए डीच्या समोरची बाजू आहे बी सी आहे. हा बी सी. ओके. म्हणजे हिच्या समोरची ही, हिच्या समोरची ही. आता डी सीच्या समोरची कोणती आहे? हा बाजू डी सीच्या समोरची बाजू कोणची आहे? A B. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे? प्रत्येक बाजू समोर प्रत्येक बाजू नाही आहे का? या बाजू समोर म्हणजे एडी समोर बी सी. आपल्याला सविस्तर लिहिता आलं पाहिजे प्रत्येकाच. त्यानंतर डी सी समोर B C, A B, B C समोर एडी. हे बाजू समोरासमोरच कळालं का आता? समोरासमोर बघ, पुन्हा डबल आहे, पुन्हा निरीक्षण करा सर. अजून काहीतरी आहे सर, तुम्ही इकडे कोण तर मानलेच हो सर, म्हणजे कोण नाहीत का सर? मी जर म्हणलं या कोणासमोरचा कोण कोणता आहे? डी. कोणचा कोण आहे? डी. समोरासमोरील कोणाचं नाव सांगा, असेही आपल्याला सांगता येईल. म्हणजे कोण ए डी सी समोरील कोण ए बी सी, बरोबर आहे. निरीक्षण करणं गरजेचं. तुम्हाला जर म्हणलं सी या कोणासमोरचा सी कोण म्हणजे बी सी डी, याच्या समोरील कोण कोणता रे भाऊ?
काय घेणार? बी ए डी हा याच्या समोरील हा कोण असंही तुम्ही सांगणार. समोरील कोण नाव लिहायचं आणि मांडायचं. ओके. त्याच्यानंतर तुम्हाला मी असं म्हणू शकतो, समोरासमोरील कोण झाले, त्याच्यानंतर असं म्हणेन किंवा लगतचा कोण सांगा रे बाबा. मी जर म्हटलं की ए डी सी याच्या लगतचा कोण कोणचा रे बाबा, तुम्ही हा लगतचा सांगा, ठीक आहे, किंवा तुम्ही हा लगतचा सांगणार, बरोबर आहे. कोण आता डी च्या समज म्हणजे ए डी सी लगतचा कोण डी सी बी किंवा मग लगतचा कोण डी ए बी, असं लगतचा कोणही सांगू शकतो आपण. लगतचा कोणही होते, लगतची बाजू बी होते. मी तुम्हाला लगतची कोण लगतची बाजू, मी जर म्हटलं बाजू एडी ची लगतची बाजू सांगा, एडीच्या लगतची बाजू सांगा, एडीच्या लगतची बाजू सांगा.
D C D C B C
आता विषय कसा होतो, what is the question here, काय प्रश्न निर्माण होतो? लगतची बाजू सांगा म्हणलं त्या बाजूमधील एक एक बिंदू सामायिक पाहिजे, एक बिंदू सामायिक पाहिजे. हा, एडीच्या लगतची बाजू सांगा, ठीक आहे. लगतची बाजू म्हणजे काय समजून घ्या, या ठिकाणी आपण एडीच्या लगतची बाजू म्हणजे डी आला, डी आला म्हणजे काय करू आपण डी सी घेऊ किंवा मग ए बी घेऊ. म्हणजे आता म्हणजे हा यातला काय झालंय बघून घ्या, बाजू बाजू ए डी म्हणलं समजा मी ए डी म्हणलं, हिला लगतची बाजू काय घ्यायची कडे आपल्याला, हिलाच लगतची बाजू काय घेणार, मग त्याच्यामध्ये ए आला पाहिजे, मग ए आला पाहिजे मग काय A B A B, A काय झाला कॉमन झाला, ए काय झाला कॉमन झाला. लक्ष द्यायचं. आणि मी जर समजा या ठिकाणी मी म्हणलं असं की बा डी ए ची लगतची बाजू सांगा असं जर म्हणलं असतं, डी ए ची लगतची बाजू सांगा म्हणलं असतं, तुम्ही काय सांगितलं असतं, तुम्ही सांगितलं असतं डी सी. म्हणजे डी हा त्यात आपला काय झाला पाहिजे, कॉमन फॅक्टर झाला पाहिजे. कोणाचंही तसंच राहील, लगतचा कोन सांगा, मग लगतचा कोन सांगा म्हणजे त्यातला एक बिंदू काय झाला पाहिजे, कॉमन झाला पाहिजे. बोलले लक्ष देत आहे ना, कारण आपण बघतोय अरे हे तर लय सोपं आहे, हो सोपंच आहे, पण मग होतं कसं की कॉमन काय आहे आपण लगेच लिहून टाकतो, मग कॉमन आपल्या लिहिल्या गेलं पाहिजे. तर मग दिलेल्या चौकोनामध्ये आपल्याला या ठिकाणी चौकोनामध्ये पुन्हा अजून एक बाजू राहिली आपली, ती बाजू आपल्याला समजून घेणं गरजेची आहे.
महाभारत बघितलेलं ना सर्वांनी? सूर्यपुत्र कोण आहे? हा, असं आहे बा. महाभारतात गेल्याबरोबर तुम्हाला कोण आठवलं? कर्ण. ह्यो कोण आहे मग? लय डेंजर आहे. तसं रामायण महाभारत घडलेलं आहे का? नाही. ते काय आहे? काव्य आहे, लिहिलेले आहे. ओके, तर या ठिकाणी कर्ण आहे. मग या चौकोनामध्ये किती कर्ण काढू शकतो आपण? माझ्या माया हो, किती कर्ण काढले? दोन कर्ण काढले गेले. ठीक आहे, दोन कर्ण काढलेले. आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी छेदला गेले त्याला आपण काही नाव देऊ शकतो. ई असं ई द्या, बी द्या, सी, काय तुम्हाला नाव द्यायचं द्या. नाव दिलं, तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, दिलेल्या चौकोनामध्ये किती कर्ण काढू शकतात? लगेच दोन. मग दोन चौकोन काढले असतात, दिलेल्या चौकोनामध्ये किती त्रिकोण निर्माण होतात? चार त्रिकोण. मग चार त्रिकोण निर्माण झालेले आहेत. अजून असा प्रश्न निर्माण होतो, मग चारही त्रिकोणाच्या चारही त्रिकोणाच्या सर्व कोणाच्या मापाची बेरीज किती? त्रिकोणाच्या तिन्ही कोणाची मापाची बेरीज किती? मग चार त्रिकोणाची किती झाली? <laughs> किती झाली? सातशे वीस झाली. ओके, चला, एक आड प्रश्न होता तुमच्यासाठी, का त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश आहे. चौकोनामध्ये या ठिकाणी चार त्रिकोण निर्माण झालेत, म्हणून मी चार त्रिकोणाच्या कोणाच्या मापाची बेरीज जर घेतली तर अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा तरी चोपन्न, अठरा चोक बहात्तर, सातशे वीस. ठीक आहे, सातशे वीस अंश एवढं होऊन जाईल चार त्रिकोणाच्या चार त्रिकोणाच्या कोणाच्या मापाची. ओके, चला, काही हरकत नाही, लक्ष ठेवा. तर मग एका चौकोनामध्ये आपण दोन काय काढू शकतो? कर्ण. मग तुम्हाला असं विचारायला सांगा रे, व कर्णाची नावं सांगा, कर्णाची नावं सांगा. मग तुम्ही सांगता कर्ण, कर्ण ए सी व कर्ण कर्ण बी डी, कर्ण बी डी. हा, बीडी प्यायची नाही फक्त. ओके, कर्ण बीडी किंवा मग कर्ण डी बी, उलट घ्या वाटलंच तर घ्यायचं. आणि हे कर्ण एकमेकात छेदल्या गेलेले, छेदल्या गेलेत ना, छेदल्या गेलेल्या ठिकाणाला आपण नाव दिलं ई.
छेदल्या गेलेले. आणि पुन्हा डबल तुमच्या समोर पुन्हा प्रश्न निर्माण होऊन जातो की दिलेल्या चौकोनामध्ये किती कर्ण काढले जातात, तर दोन. मग दोन कर्ण काढल्यानंतर एकच कर्ण काढला असता, एकच कर्ण काढला असता पुन्हा असं होऊन जाईल. समजा आपण आता हा कर ह्या लंब आपण काढलाच नाही, मग त्रिकोणाचे किती भाग तयार होतील? दोन या ठिकाणी. म्हणजे याला धरून असं जर पाडलं तर बरोबर याच्यावर पडणार, बरोबर कशावर पडणार? याच्यावरच पडणार. याच्यामध्ये अनंत अनेक वेगवेगळे माप तुम्ही सांगू शकता. जर झालं मग या ठिकाणी दोनच जर त्रिकोण निर्माण झाले समजा हे असे एवढे, मग त्रिकोणाच्या याचं झालं एकशे ऐंशी अंश, याचं झालं एकशे ऐंशी अंश, म्हणजे इथं झालं तीनशे साठ, असंही होऊ शकतं. दिलेल्या चौकोनामध्ये दोन त्रिकोण काढा, प्रश्न निर्माण होतो. दिलेल्या तुम्हाला जर साधा प्रश्न केला असता, जर विचारला असतं दिलेल्या चौकोनामध्ये दोन त्रिकोण काढा, किती मोठा प्रश्न झाला असता. दोन त्रिकोण काढा, चौकोन काढलाय गड्या, आता दोन त्रिकोण काढायचा आहे, लग आपण लग असं करत बसू, असं करत बसू, दोन दिलेल्या चौकोनामध्ये दोन त्रिकोण काढा, अरे काय झालं, झाला ना त्रिकोण तयार, दोन त्रिकोण या ठिकाणी असं केल्यानंतर. हे लॉजिक आहे, बरोबर आहे, लॉजिक आहे. आपण असं करू शकतो, असं केलं गेलं पाहिजे, लक्षपूर्वक पाहिजे. ओके, मग या ठिकाणी दोन कर्ण आपण या ठिकाणी काढतो. आपण लगतची बाजू बघितली, लगतचा कोन बघितलाय, कर्णही बघितलेत, हा लगतचे कोन, लगतची बाजू. बर, पुन्हा अजून याच्यामध्ये एक बाजू राहिली. चौकोनाला किती शिरोबिंदू असतात? किती शिरोबिंदू आहे चौकोनाला? चार शिरोबिंदू आहे. मग चार आहे, मग शिरोबिंदू किती आहे? शिरोबिंदू, ठीक आहे. हा ए बिंदू, बी बिंदू, सी बिंदू, डी बिंदू, हे सगळे कोण्या कोण्यावरचे आहे. लक्षात आलं? चार शिरोबिंदू असतात चौकोनाला. काही अडचण चौकोनाची? आता चौकोनाची काहीच अडचण नसावी असं मला वाटतंय. त्याच्यामुळे तुम्ही आता चौकोनामध्ये या ठिकाणी मांडलंय आपण थोडं, तर चौकोनामध्ये तुम्हाला लिहून घेत असताना तुम्हाला काय लिहायचंय ती तुम्हाला मी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी लिहितो, तुम्हीच मला सांगणार आहात. तर तुम्ही मला या ठिकाणी चौकोन या ठिकाणी चौकोनाचे नाव लिहायचं अगोदर.
चौकोनाचे नाव लिहा. हा, चौकोनाचे कोन किती आहेत ते कोन लिहा. ठीक आहे, चौकोनाचे कोन किती, ठीक आहे, तेवढे कोन लिहा. कोन जसं मी आता मांडलेलं होतं तसं तुम्हाला लिहायचं आहे सविस्तर. चौकोनाचे कोन लिहायचा म्हणजे चौकोनाचे लगतचे कोन लिहायचे. हा ठीक आहे. त्यानंतर चौकोनाचे समोरासमोरील समोरासमोरील कोन तुम्हाला लिहायचा आहे. चौकोनाच्या समोरासमोरील कोन लिहित असताना लक्ष द्यायचं. तुम्ही स स स स काय स स को काय केलं सरांनी, तुम्ही पूर्ण लिहा. चौकोनाच्या समोरासमोरील कोन असं लिहायचं. ठीक आहे. त्यानंतर चौकोनाच्या बाजू लिहा. चौकोनाच्या बाजू किती बाजू आहेत त्या बाजू लिहायच्यात. हा, त्यानंतर चौकोनाच्या लगतच्या बाजू लिहा, लगतच्या बाजू लिहा. ठीक आहे. त्यानंतर चौकोनाचे विरुद्ध कोन लिहा, विरुद्ध कोन लिहा. हा, व म्हणजे विरुद्ध, को म्हणजे कोन. हा, चौकोनाचे विरुद्ध कोन लिहा. हा, त्यानंतर चौकोनाचे शिरोबिंदू लिहा. तुम्हाला लिहायचंय प्रत्यक्ष नावं टाकून बाजू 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 वगैरे घेऊन तुम्हाला टाकायचंय, ते लिहा. अजून काय राहिलंय चौक सांगा मला, काय लिहायचंय? लगतची बाजू, लगतचा कोन, शिरोबिंदू, हे सर्व यामध्ये तुम्हाला आता लिहा. हा, चौ चौकोनाचे कर्ण लिहा. ठीक आहे, म्हणजे चौकोनाचे कर्ण लिहा, कोणकोणते त्याची नावं लिहा कर्णाची. हा ठीक, अजून हा विरुद्ध ते वगैरे विरुद्ध चौकोनातील विरुद्ध कोन लिहा. विरुद्ध कोन म्हणजे विरुद्ध कोन म्हणजे या ठिकाणी समोरासमोरील कोन होईल, म्हणजे याच्या समोर ह्यो झाला, याच्या समोर ह्यो झाला, लगतचा कोन झाला, लगतचा कोन, ठीक आहे, लगतची बाजू, हे सगळं तुम्हाला सुंदरस छानशा अक्षरात लिहायचं आहे. त्यात पुन्हा खास महत्वाचा प्रश्न तुम्हाला जे काढायचं आहे हे लिहून झाल्यानंतर, करून झाल्यानंतर तुम्ही मला आकृती काढायची आहे. मला आकृती कशाची काढून दाखवणार तुम्ही? आपण बघितली काल पंचकोन, पंचकोनाची आकृती काढायची आहे. त्यानंतर काढायची आहे सप्तकोन काढायची आहे. हा, सप्तकोन, सप्तकोनाची आकृती काढायची तुम्हाला. त्यानंतर षटकोनाची आकृती काढायची आहे. त्यानंतर पुन्हा काढायची अष्टकोनाची आकृती काढायची आहे. ओके, या काही आकृती आहेत त्या तुम्हाला मला काढून द्यायच्या आहेत. ओके.